नमस्कार, sukhamantra चॅनलमध्ये स्वागत. आज आम्ही तुम्हाला ही शेताची कापणी कशी करतोय ती दाखवण्यासाठीच व्हिडिओ करायला सुरुवात केली. आम्ही तुम्हाला दाखवलं होतं, आमच्या पेरणीचा पण व्हिडिओ आम्ही टाकला होता आणि आमचा त्यानंतर भात लावणीचा पण व्हिडिओ टाकला होता. त्याचप्रमाणे आम्ही आज ही कापणीला सुरुवात केली आहे. आमच्या इकडची माणसंही सगळी मुंबईला गेलेली आहेत नोकऱ्यांना, त्यामुळे शेत करणं आता दुरापास्त झालंय. तरी पण आम्ही हौसेने शेत केलेलं आहे आणि माणसं मिळणं मोठं कठीण काम झालेलं आहे. त्यामुळे आम्ही आता दोघं जण नवरा बायको शेतावर आलोय कापायसाठी आणि भात कापणीला आमच्या अशा प्रकारे आता आम्ही सुरुवात केलेली आहे. इथे तुम्हाला बघायला मिळेल की कशा प्रकारे सोन्यासारखं भात तयार झालंय. लोंब तयार झालेली आहे पूर्ण आणि भात आता वाळलंय. पिवळं फेक असं शेत तयार झालंय आमचं. अंकुर सोनमचं भात आम्ही लावलं होतं आणि ते कशा प्रकारे तयार झालंय. थोडंफार रानातल्या डुकरांनी तुडवलंय त्या बाजूला. पुढचे हे जे सगळं शेती दिसती आहे इकडे आमची, त्याच्यामध्ये थोडीशी डुकरं नाचलेली आहेत, पण आता काय इलाज नाही त्याला. आम्ही त्याच्यावरचे उपाययोजना केलेल्या होत्या, साड्या लावल्या होत्या सारे बाजूनी, पण तरीसुद्धा त्यांना जे करायचं आहे ते त्यांनी केलंच आहे, कारण त्यांचंही ते काम नेमून दिलेलं आहे त्यांना एक प्रकारे निसर्गाने. ते काम त्यांनी छानपैकी पार पाडले, पण आता आम्हाला त्याचा थोडा त्रास होणार आहे कापणी करताना. हे माझे मिस्टर पण कापणीला आलेले आहेत. 44 वर्ष पुण्यामध्ये नोकरी केलेला माणूस आहे, परंतु त्यांना आता रिटायरमेंट नंतर ह्या कामाची सुद्धा हौस आलेली आहे, त्यामुळे ते कोकणात आलेले आहेत इथे. आणि आता त्यांनाही दाखवलं आहे, म्हणजे शिकवलं आहे ॲक्च्युली इथे की कसं काय करायचं काम. त्यांनी कधी केलेलंच नाही आहे काम ते ॲक्च्युली, पण त्याचा आनंद ते घेत आहेत आता इथे. आणि ते मला मदत करण्यासाठी तिथे आलो आहे. आम्ही आज दोघं जण मिळून शेतावर आलो आहे आणि आता काही माणसं बोलवलेत थोडी कापायला, एखाद 2-4 जण मिळालेत, त्यांना बोलवलेत, ती आता येतील थोड्या वेळाने. आणि अशा प्रकारे आज आम्ही कापणीला प्रारंभ केलेला आहे इथे.
डुकरांनी हे केलेलं सगळं ह्या व्हिडिओमध्ये आलंय. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा.
या इथे आम्ही सकाळी सुरुवात केली होती कापायला भात.
आणि आता इथे मंदा आजी आणि नेहमींची माणसं आमची, म्हणजे आमचा पक्या मामा आणि मंदा आजी पण इथे आलेली आहेत दोघंजणं. खास माणूस आहे आमचा कामाचा, तुम्ही लावणीत पण ह्याला बघितलेला आहे, त्यामुळे हा आता मला मदतीला आलेला आहे. आणि मंदा आजी अशी आम्ही घरचीच माणसं आहोत, ही कामाची माणसं नसून आमच्या घरचीच माणसं असल्यासारखी आहेत, त्यामुळे ती आम्हाला मदतीला आलेली आहेत हेल्प करायला. बाकी आम्हाला माणूस कोणी मिळालं नाही, तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे सगळी मुंबईकर मुंबईला गेलेत आणि इकडे प्रत्येकाची असलेल्या माणसांची स्वतःची शेती आहे. सो हे पुणेकर आलेले आहेत, हे कापतायत माझ्यासोबत इथे आता. आणि अशा प्रकारे आम्ही आता हे जवळजवळ इतकं भात आम्ही आडवं केलं आहे कापून, हे आता उद्याना ठेवायचं आहे असंच वाळायला आणि मग परवाच्या दिवशी याचे पेंढे बांधून आम्हाला घरी न्यावे लागणार आहेत. हे शेताचं काम करत असताना इथे इन्सेक्ट्स पण मिळतात आम्हाला, साप पण मिळतात, छोटे छोटे कीटक असतात, जाडे काळे मुंगळे असतात जे की चावू शकतात आणि चावल्यानंतर खूप वेग येतात. थोडेसे त्यांना विषारी ते असतातच, म्हणजे डोंगळेसुद्धा त्यांना थोडंसं विष असतंच, फक्त त्याच्याने आपल्याला मरायला होत नाही. पण अशा प्रकारचे कोळीसुद्धा या भातामध्ये मिळतात. हा इथे बघू शकता एक एवढा मोठा कोळी आहे हा, आणि वेगळ्याच एका रंगाचा तो आहे, पिवळट पिवळट कलर आहे त्याला, सो तो विषारी असूच शकतोय. तर अशा प्रकारच्या प्राण्यांपासून स्वतःचं संरक्षण करत करत आम्हाला शेतकऱ्यांना हे काम करावं लागतं. हाय, आज अशा प्रकारे आमचे कापणीचा दिवस दुसरा आहे. पहिली कापणी जे तुम्हाला मी दाखवलेली आहे, तर ते बाईला कापलेलं भात होतं ते आज आम्ही आता बांधतोय त्याचे पेंढे वगैरे. आणि आज अशा प्रकारे आम्ही इकडे जेवायला सगळे आलेलो आहोत. आता दुपारचा वेळ जेवणाचा झालेला आहे आमचा आणि सगळी मंडळी आम्ही आता इथे जेवायला आलोय. इथे बघू शकताय सगळे जेवायला बसलेत. आमचा पक्या मामा आहे, विश्वासदादा आहे आणि इकडे मंदाजी आणि हे पुणेकर आमचे आलेले आहेत ते, असे आम्ही सगळे जेवायला इथे बसलोय. या इथे कापलेलं भात आम्ही परवाच्या दिवशी ठेवलं होतं, तुम्हाला दाखवलं होतं. 2 दिवस आम्ही ते वाळायला ठेवलं होतं आणि आज आता वाळवून झालेलं भात आहे त्याचे अशा प्रकारे भारे बांधलेले आहेत. हे जे मोठे मोठे दिसत आहेत हे भारे आहेत, याला भारा म्हणतात. म्हणजे संपूर्ण थोडं थोडं जे भात कापलेलं होतं त्याचा एक पूर्ण गुंडा करून त्याचा असा भारा बांधला जातो. आणि आता ह्या भाऱ्यांची उडवी डाळणं त्याला म्हणतात. उडवी हा शब्द आमचा जुना आहे. थोडक्यात म्हणजे एक त्याचा रॅक टाईपमध्ये संपूर्ण आम्ही आता ते उंच करून त्याची उडवी डाळणार आहोत, जेणेकरून त्याच्यामध्ये भात सुरक्षितपणे राहील. हे काम खूप मेहनतीचं आहे शेतकऱ्यांचं. आपण जेव्हा भात टाकतो त्यावेळेला आपल्याला याचा विचार करण्याची गोष्ट आहे की शेतकरी इतक्या उन्हामध्ये काम करतो की आता आम्ही स्वतः हे सगळं काम करतोय, सो आम्हाला त्याच्यापासूनचे काही तोटे आहेत जे किंवा आम्हाला जी तकलीफ होते आहे हे सगळं करत असताना, या तकलीफेची आम्हाला जाणीव आहे. त्यामुळे जेव्हा आम्हाला भात पानात टाकावं लागेल त्यावेळेला आम्हाला त्याची जाणीव होते की आपण किती प्रकारचे कष्ट केलेत आणि आपल्याला हा आज आपण भात हा टाकतोय उरलेला. तर त्या पद्धतीनेच सगळ्यांनी विचार करावा असं वाटतं मला. भारे आता बांधून झाले आहेत, आता हे उचलून आम्हाला गाडीपर्यंत वरती न्यायचे आहेत. जो आम्ही रस्ता केला होता खालती यायला शेतातून, तर तो संपूर्ण पावसाने खराब झालाय. सो आता आम्हाला हे भारे डोक्यावरून वरती न्यायचं आहे. आता आम्ही भारे घेऊन चाललोय वरती.
बाबांनी तिकडे वरती जाऊन पेंडे लावण्याचं काम केलं पूर्णपणे. अख्खा हा ढीग. से हाय. हॅलो. आणि इकडे आईनी थोडं गाईड केलं, थोडेसे पेंडे लावायला मदत केली आणि मी खालून सगळे पेंडे दिले. सो हे बघू शकता आता तुम्ही. तर आज आमची मळणी आहे. थोड्याच वेळात सुखमंत्रच्या मॅडम आपल्या इथे दाखल होतील. आणि ह्याच्यावरती जे आपलं सुवर्णाचं भात होतं ते आता काढून घेतलेलं आहे इथे खाली. आणि आता आम्ही वाहणी करतोय तिकडे सुवर्णाच्या भाताची. ही वाहणी करून झाली की मग आम्ही अंकुरचं जोडायला घेणार. अशा पद्धतीने साड्या वगैरे खाली अंतरलेल्या आहेत, भात गळू नये म्हणून.
नमस्कार, सुखमंत्रमध्ये स्वागत आहे. तुम्हाला आम्ही मागच्या वेळेला कापणीचा व्हिडिओ दाखवला होता आणि अडगवणीच्या वेळेला किती काम पडलं आम्हाला त्याचाही आम्ही तुम्हाला व्हिडिओ करून दाखवला होता. तर आज जवळजवळ महिना 2 महिने हे भात आम्ही आता ठेवलेला आहे आणून घरी, पूर्णतः वाळलेला आहे ते भात. आणि त्यानंतर आज आम्ही झोडणीचं काम घेतलंय. या इकडे आमच्या बायका झोडतात बचत गटाच्या वगैरे येऊन, त्याप्रमाणे या सगळ्या बायका मदतीला आल्या आहेत आणि आम्ही आता झोडणीचं काम करतोय आज.
वाढला पाहिजे ना, कोण वाढला पाहिजे.
जय देवा महाराजा. भाताला पूर येऊ दे, करणाऱ्या खाणाऱ्याला दळबळ दे,
भाताला पूर येऊ दे, खाणाऱ्याला दलबल दे,
सगळ्यांना दीर्घायुष्य दे
सगळ्यांना दीर्घायुष्य दे.
आणि पुढच्या वर्षी असाच भात होऊन सर्वांना पोटभर जेवायला भेटू दे रे महाराजा. सर्वमुखी जगदंबेचा उदो. गजानन बाबा महाराज की जय. देवा भात दे, देवा भात दे, देवा भात दे.
अशा प्रकारे आमची आज इथे मळणी चालू केलेली तुम्हाला दाखवली, ती आता अशा प्रकारे संध्याकाळ झालेली आहे आणि ही आता मळणी आमची पूर्ण होत आलेली आहे. हे जे सगळं आपटलेलं खाली जमिनीवर भात होतं त्याला गुती खालचं भात असं म्हणतात. त्या आपटलेल्या पेंढ्यांना जे काही लोंबून खाली पडतं भात, तर त्याच्या गुती खालचं त्याला भात म्हणतात. ह्या आजी आता सगळं पाखडतायत इथे. हे जे गुती खालचं भात आहे ते सुद्धा चांगलंच असतं. कुठे कुठे राहिलेली लोंब असते तर तिच्यावरती एक नारळाचा झाडाचा काका म्हणून येतो, ते झाडूसारखा असतो, तर तो मारून त्याच्यावरती संपूर्णतः त्याला बाजूला करावी लागते लोंबीला. तर अशा प्रकारचं काम आता करून पूर्ण झालेलं आहे आणि आमच्या संपूर्ण बायकांनी छान हेल्प केली, मदत केली मला, आणि त्यामुळे आता आमचं हे भात झोडणीचं काम जवळजवळ आटपतच आलंय. आज पावसाळ्यापासून तुम्हाला लावणीचा व्हिडिओ दाखवला होता, तिथपासून लावणीनंतर कापणी झाली, कापणीचाही व्हिडिओ टाकला होता. खूप मेहनत झाली, शरीराला खूप मेहनत झाली, मनालाही झाली आणि खिशालाही झाली, पण त्या मेहनतीचं फळ आज अशा प्रकारे आम्हाला मिळालं आहे. भात खूप मोठं पिकलाय असं नाहीये, पण कमी पिकलाय असंही नाहीये. समाधान मानलं तर पिकलाय असं म्हणायचं आणि समाधान नसेल तर मग काहीच नाही. पण अशा प्रकारे आज आमचं भात तयार झालाय आणि आम्ही केलेल्या कष्टाचं चीज झालंय. आज इथे आता आमचं भात का तयार झालेलं आहे, पूर्ण हे साळ तयार झालेली आहे आणि आता हे पोत्यामध्ये भरण्याच्या लायकीचं झालेलं आहे पूर्णतः. हे अशा प्रकारचं भात इथे आता तयार झालंय. तर तुम्ही बघितलं की आमची शेती छान झाली एकदम करून आणि त्याच्यामध्ये भात मुबलक पिकलं, आमच्या मनाप्रमाणे झालं भात, थोडंफार इकडे तिकडे झालं तर डुकरांचा त्रास झाला वगैरे तुम्हाला सांगितलं मागच्या व्हिडिओमध्ये मी. पण हे सगळं करून सुद्धा जे भात आलं ते आमची लक्ष्मी समजून आम्ही घेतलेली आहे. पण सगळ्यांनी तुम्ही या गोष्टी ज्या आहेत शेतकऱ्यांच्या दृष्टीने ज्या करण्याच्या गोष्टी आहेत त्या पण तुम्ही पण करून बघाव्या, किंवा एक प्रायोगिक तत्वावर ज्यांच्याकडे शेती अवेलेबल आहे त्यांनी जरूर ती करून बघावी. थोडी तरी, थोडाफार खर्च होतो पण तसाही खर्च आपण खूप सारा बाकीच्या ठिकाणी पण करतो, तर खर्चाचा विचार न करता शेतकऱ्यांनी थोडंसं काम करून बघावं. ते तुमच्या शरीरालाही चांगलं आहे, हेल्दी बनवत आहे आणि आपल्या मनालाही एक समाधान लाभतं की आपण शेतकऱ्याचं काम करतोय. तसं पाहिलं तर शेतकरी हा आपल्या देशाचा कणा आहे. सो आपण प्रत्येकाने शेती करणं इम्पॉर्टंट आहे खरं म्हणजे, पण ज्याला ज्याला तरी शक्य असेल, ज्याच्याकडे शेती असेल त्यांनी ती जरूर करावी असं माझं म्हणणं आहे. आणि आज कोरोनाची जो महामारी आपल्याकडे आली होती त्यावेळेला सुद्धा आपल्याला या घरी आपण बसलो होतो सगळी, तर अशा वेळेला सुद्धा आपल्याला करून हे जर बघितली शेती आपण करून बघितली आणि भविष्यात काय माहिती नाही आपल्याला की आपल्याला परत कधीतरी शेती करण्याची वेळ आली अशा वेळेला तर आपण ती करू शकणार नाही. सो त्यासाठी एक्सपिरियन्स म्हणून का होईना पण एक आपण ही शेती करून तुम्ही बघितलात तर त्यातला एक वेगळा आनंद आहे आणि शेतकरी होण्याचा जो आनंद आहे तो सुद्धा तुम्हाला अनुभवायला मिळेल. तर तो तुम्ही आनंद जरूर घ्या. हाच माझा आजच्या व्हिडिओचा तुम्हाला sukhamantra आहे.